काय घटना घडली दादा?
गावामध्ये सक मेव्हणा गावामध्ये, बदनापूर तालुक्यातील छोटंसं मेव्हणा गावामध्ये सकाळी ठीक अ, अकरा ते बाराच्या दरम्यान अ, ही घटना घडलेली निदर्शनास आलेली आहे.
गाव कोणतं?
तर रात्री हा मुलगा बाहेर रोज झोपण्याच्या निमित्तानं बाहेर झोपत असे, तर तो झोपण्यासाठी गेला होता. सकाळी जर वडील बघायला गेले तर मुलगा जिथं झोपायची जागा होती त्या जागेवर हजर नव्हता. तर वडिलाला वाटलं कुठं अ, शौचालयास वगैरे गेला आहे का असं नि- वाटलं. पण नंतर बघितलं तर मुलगा एक तास पण वापस आलेला नाही. तर वडिलांनी इकडे तिकडे पाहुण्या रावळ्या चौकशी करण्याचा प्रयत्न केला, फोन लावण्याचा प्रयत्न केला की बाबा कुठं गेला का, बाहेर गेला का, तर अ, तसं काही निदर्शनास आलं नाही. मग सर्व सर्वांना कॉलिंग झाले झाल्यानंतर आम्ही सर्वांनी इकडे तिकडे शोध मोहीम सुरू केली. शोध मोहीम सुरू केली असता आम्हाला ठीक अ, अकरा ते बाराच्या दरम्यान हा मुलगा समोरच अ, ग- श- स्वतःच्या घरापासून मुलाच्या पाचशे ते चारशे मीटर अंतरापर्यंत एका शेततळ्यामध्ये जाळलेल्या मृत अवस्थेत आढळून आला. आम्हाला असं वाटतं की ही घटना काहीतरी अ, अ, त्याचा खून खान केलेला आहे, मर्डर केलेला आहे आणि नंतर जाळून टाकलेला आहे. आम्हाला या अ, घटनेचा जो आहे तर आम्हाला खूप पश्चाताप होत आहे. पण प्रशासनाला आणि सर्व शासनाला आमची विनंती आहे की याचे लवकरात लवकर आरोपी शोधून जेरबंद करण्यात यावे. तोपर्यंत आम्ही यासाठी लढा देणार आहोत आणि आम्हाला होता होईल तोपर्यंत लवकरात लवकर न्याय कसा मिळेल यासाठी प्रशासनाला सर्वांना आम्ही सहकार्य करण्यास तयार आहोत. आम्हाला सहकार्य करावे.
मुलाचं नाव काय होतं आणि वय किती?
आ- मुलाचं नाव आकाश बबनराव जाधव, वय बावीस वर्ष, राहणार मेव्हणा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
राहणार? आपले काय नाव आहे?
मी सरपंच बळीराम विठ्ठल जाधव, मेव्हणा.